श्रोते हो, मागच्या दोन एपिसोड्समध्ये आपण काली माता आणि तारादेवी या दोघांबद्दल माहिती घेतली. आज आता रजनीताई आपल्याला छिन्नमस्ता देवीबद्दल सांगणार आहेत. छिन्नमस्ता म्हटलं ना की डोळ्यासमोर एक जरा थोडंसं विचित्र एक इमेज येते, ते म्हणजे एक देवी उभी आहे, खाली महादेव आहेत, त्याच्यानंतर तिचं मस्तक तिने स्वतःहून हातात घेतलेलं आहे, त्या मस्तकाच्या जागेवरनं तीन चिरकांड्या रक्ताच्या उडतायत, त्याच्यातल्या दोन तिच्या मैत्रिणी त्या दोन चिरकांड्या तोंडात घेऊन म्हणजे ते रक्त पितायत. ते जरा थोडंसं एक वेगळा हे येतो आपल्याकडे, हे बघितल्यानंतर आपल्याला विचार येतो की नक्की काय आहे. तर आज रजनीताईंकडनं आपण ती माहिती घेऊया की या सगळ्याच्या मागचा गूढ अर्थ काय आहे.
बघूया आपण, म्हणजे कारण कसं आहे, अ, तुम्ही जे विचारलं की प्रत्येक ती जे ह्या तांत्रिक देवी आहे त्यांच्या खाली शिव का आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे माझ्या थेसिसमध्ये मी हा उल्लेख केलेला आहे की मग तिथं आपल्याला वेदांपासून यायला लागतं. वेदामध्ये अ, रई आणि प्राण असे शब्द आहेत. तर रई याचा अर्थ सगळी भौतिक संपत्ती, प्राण म्हणजे हा परब्रह्म. तर ह्यांची रूप बदलत बदलत अग्नी आणि सोम असे झाले. म्हणजे खरं म्हणजे हे खूप सांगायला पाहिजे, पण मी अगदी थोडक्यात सांगते की अग्नी आणि सोम, सोम ही मी तुम्हाला मला वाटतं श्रीसूक्त सांगताना सांगितलं की एक भोग्या शक्ती आणि एक भोग घेणारी, तीच द्विधा झाली आहे.
हो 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 हो.
स्वतःच भोग घेणारी शक्ती आणि भोग भोग ज्याचा घ्यायचा ती शक्ती अशी झाली आहे. तर त्याच्यामध्ये अ, घन आणि ऋण शक्ती आहेत ह्या.
हम्म.
बृहत जाबाल उपनिषदामध्ये हे उल्लेख आहे की घनशक्ती आणि ऋणशक्ती आहे. आता तुम्ही जर सायन्सच्या दृष्टीने बघितलं तर जड हवा खाली असते ना, विरळ हवा वर जाते, बरोबर की नाही?
वर, बरोबर.
तर घनशक्ती खाली, ऋणशक्ती विरळ आहे, त्यामुळे ती वर. आणि घनशक्तीचं प्रतीक म्हणजे शिव आहे.
अच्छा.
आणि ते खाली आहेत आणि त्यांच्यावर ही डान्स करते. म्हणजे त्याच्यातूनच निघालेली पण विश्वाच्या रूपाने असणारी वेगळ्या फॉर्ममध्ये आहे.
एक वेगळ्या फॉर्म मध्ये ती आहे,
त्यामुळे घन रूपामध्ये शिव दाखवला जातो आणि ऋण रूपामध्ये, ऋणशक्तीच्या रूपामध्ये ही देवी दाखवली जाते.
अरे वा,
आहे त्याचीच, हे त्याचं सिग्निफिकन्स आहे.
अच्छा अच्छा.
आणि हे बृहत जाबाल उपनिषदामध्ये आहे, त्याच्यामध्ये मला हा उल्लेख मिळाला आणि मी त्याचा सिक्वेन्स पूर्ण लावलेला आहे. आता इथे इतकं सांगायला म्हणजे खूपच सांगावं लागेल की रई आणि प्राण, मग त्याच्यातून अग्निसोम, अग्निसोमात्मकम इदं जगत असं म्हणून त्यांनी सुरुवात केली आहे. आणि त्याचेच मग पुढे पुराणामध्ये थोडंसं वेगळं वाटेल हे, म्हणून मी मुद्दाम ते सांगत नव्हते, कारण त्याचा सगळा सिक्वेन्स आल्याशिवाय हे कळणार नाही. पण पुरुष आणि स्त्री अशा रूपामध्ये याला जर बघितलं तर स्त्री ही कर कर्त्री आहे, म्हणजे प्रकृती आहे आणि ती सगळं कार्य करते आणि शिव झोपलेले आहेत. <laughs> झोपलेले म्हणजे त्यांचीच शक्ती आहे ही, तीच काम करते, म्हणून ते नेहमी खाली
बरोबर. बरोबर. ते कायनॅटिक आणि पोटेन्शियल एनर्जी म्हणतो ना, तसं पोटेन्शियल एनर्जी हे शिव आहेत आणि कायनॅटिक एनर्जी ही शक्ती आहे.
एनर्जी, बरोबर तसंच आहे. हा हा ही देवी आहे. बस एवढं जरी समजलं ना तरी आपली उपासना सोपी जाईल.
हा. खरंय.
आणि म्हणून शिव नेहमी झोपलेले आणि त्यांच्यावरती ही शक्ती आहे असं दाखवलं जातं, दुसरं काही याचा अर्थ नाहीये. म्हणजे त्या माझ्या थेसिसमध्ये मी हे सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे. आता आपण छिन्नमस्ता देवी बघतो. ही परिवर्तन करणारी देवी आहे.
अच्छा.
हा, म्हणजे मला सुद्धा हे अभ्यास करताना इतकं एकदम वेगळं वाटलं की दिसताना तर चित्र इतकं उग्र आहे की दोन सख्या रक्त पित आहेत आणि ती स्वतःच तिचं मस्तक सुद्धा रक्त म्हणजे तोंडातून रक्त पिते, हे कुठलं म्हणजे तीन रक्ताचे भाग याचे त्या चिळकांड्या आणि तिघी पितात म्हणजे भयंकर अंगावर काटा येतो. पण तुम जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की ही परिवर्तन सुचवते. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे, हो की नाही?
बरोबर.
आणि गंमत म्हणजे दशमहाविद्या आपण जरी तांत्रिक असल्यानं तरी ज्ञानाचं सुद्धा साधन आहे. म्हणून मगाशी मी सांगितलं की आपण त्याच्या दृष्टीने यांच्याकडे बघूया, तांत्रिक आणि अघोरीच्या दृष्टीने पाहायचं नाही. आणि सच्चिदानंद प्राप्ती मोक्ष हे त्याचं ध्येय आहे. आता हे दहा पैलू आहेत ज्ञानाची, दहा महाविद्या ह्या ज्ञानाचे दहा पैलू आहेत. अगदी क शेवटी आपण जरा समारोप करताना थोडंसं हे बघूया की काय आहे. आणि देवी जी आहे ती कुंडलिनी जी प्राणशक्ती आहे ती प्राणशक्ती सगळ्यांच्या शरीरामध्ये आहे, म्हणजे अगदी मुंगीपासून सगळ्यांच्या शरीरामध्ये.
बरोबर.
आणि ही शक्ती कशी जर व्यवस्थित मार्गाने गेली तर ती काम त्या माणसाकडून व्यवस्थित करून घेते, नाहीतर तो माणूस जगाच्या बाजारामध्ये हरवतो, असा त्याचा अर्थ आहे. आता ही शिवाची शक्ती आहे. मगाशी आता आपण म्हटलं की घनऋण किंवा कायनेटिक आणि
पोटेन्शियल.
पोटेन्शियल एनर्जी, तर त्याच्याप्रमाणे ही जग उत्पन्न करणारी शिवाची शक्ती आहे. लक्ष्मी तंत्रामध्ये याला विमर्श शक्ती किंवा काश्मीर शैव सिद्धांतामध्ये त्याला विमर्श शक्ती म्हटलेलं आहे आणि वैष्णवाच्या ह्याच्यामध्ये तिला लक्ष्मी म्हटलेलं आहे. ते तिचे उग्र आणि सौम्य असं दोन्ही रूप आहे. तर ही जी छिन्नमस्ता आहे ही कायापालट करणारी, परिवर्तन करणारी आणि वैश्विक आत्मस्वरूपाचे विश्वात्म रूपाची आहे. आता ही कथा अशी आहे की जे असं का चित्र काढलं जातं, तर एकदा पार्वती देवी डाकिनी आणि वर्णिनी या सख्यांबरोबर मंदाकिनी नदीत स्नान करायला निघाली होती.
पार्वती अतिशय आनंदात होती, अतिशय प्रेम भरलं असं तिचं हृदय होतं. आणि काय झालं की तिच्या तीव्र तिचे संवेदना इतकी झाली की त्यामुळे तिचं शरीर काळं पडलं आणि प्रेमभावनेने त्याला काबीज केलं. इथे ते कौशिकी जे आले आहे आपल्या याच्यामध्ये सप्तशतीमध्ये तशी.
हां.
आणि तेवढ्यात तिच्या सख्यांना भूक लागली आणि त्या तिच्याकडे अन्न मागायला लागल्या. तर पार्वती काय म्हणाली की थोडं थांबा, जेवण आणि न्याहारी दोन्ही मी देणार आहे, पण थोड्या वेळाने देते, पण घरी जाईपर्यंत थांबा, घरी गेल्यावर देऊ. पण त्या ऐकेनात, म्हणाला आत्ताच्या आत्ता दे आणि आम्हाला खूप भूक लागली. मग पार्वती हसली आणि तिने नखाने आपलं गळा कापला आणि त्यातून रक्ताच्या तीन धारा तीन दिशेला गेल्या. त्यातल्या दोन बाजूनी तिच्या मैत्रिणींनी घेतल्या आणि तिसऱ्या बाजूनी पार्वतीने स्वतःच्या मुखामधून ते घेतलं आणि म्हणून ते तिला छिन्न मस्तकान डोकं तिचं तोडले.
हं, हं.
आता ही जी कथा आहे त्याचं थोडंसं विश्लेषण करायचा प्रयत्न करूया आपण. की ही कथा वैदिक ऋषी दध्यच अथर्वण किंवा बृहदारण्यकातील कबंध अथर्वण यांच्या कथेतून येते. आणि कबंध आपल्या माहिती रामायणात त्याला डोकं नसतं बा, फक्त खालचं शरीर असतं.
हो, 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 हो.
सीतेला पकडतो नाही का, राम लक्ष्मणांना घेऊन असं दाखवले ते रामायणामध्ये, हातात घेऊन वरती जातो वगैरे असं.
हो, हो, हो. हो, हो, हो.
तर त्या कथेत दध्यच ऋषींकडे एकदा अश्विनी कुमार आले, ते जुळे भाऊ आहेत ना. तर ऋग्वेदानुसार सात सदुसष्ट पाचशे या ठिकाणी ते शक्तिरूप आहेत. अश्विनी कुमार हे जुळे शक्तिरूपाने आहेत. आणि अश्विनी कुमारांनी दध्यच ऋषींना सोम किंवा मधुविद्या मागितली. आता मधुविद्या जी आहे ती ब्रह्मविद्या आहे आणि ते छान खूप सुंदर विद्या आहे. छांदोग्य उपनिषदामध्ये खूप महाविद्या आलेल्या आहेत अशा ज्या ज्याच्यापासून आपण ब्रह्मप्राप्ती करू शकतो. या सगळ्या चिंतनाच्या आहेत, म्हणजे ज्ञान ज्ञानस्वरूपा ज्ञानमार्गाने जाणारे जे आहेत त्यांच्या चिंतनासाठीच्या ह्या विद्या आहेत. तर ते ती जी ब्रह्मविद्या आहे तर ती दध्यच ऋषींना येत होती आणि अश्विनी कुमारांनी ती मागितली. पण ती अमृतविद्या आहे, असं कोणी मागितली की द्यायची असते का? नाही द्यायची. म्हणून इंद्र त्यांना शाप देतो की ही विद्या तुम्ही देऊ नका अश्विनी कुमारांना, नाही तर तुमचं डोकं तुटेल. पण दध्यच ऋषींनी काही ऐकलं नाही, त्यांनी ती विद्या दिली आणि त्यांचं डोकं तुटलं, हे छिन्नमस्त झालं.
हां.
आणि मग अश्विनी कुमारांनी त्यांना घोड्याचं मस्तक बसवलं, कारण अश्विनी कुमार वैद्य आहेत, देवांचे वैद्य, त्यांना इम्प्लांटेशन त्यांना काही नवीन नव्हतं.
हो, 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 हो.
आपल्याकडे किती उदाहरणं आहेत, गणपतीला हस्तिमुख बसवले, यांना दक्षाला पुन्हा घोड्याचं बसवले.
हो ना. दक्षांचा.
भगवान शंकर वैद्यनाथ, अश्विनी कुमार वैद्य ते. तेव्हा दध्यच म्हणजे इंद्राचं वज्र किंवा विजेचा लोळ.
असा त्याचा अर्थ आहे. मग छिन्नमस्ता देवीच्या कृपेने दध्यचना अमृत मिळाले. ही देवी पण तशी भक्तासाठी ती वेगवेगळी रूपं घेते ना. आणि सोम किंवा मधुविद्येचे एक रूप म्हणजे ही छिन्नमस्ता आणि वज्रविरोधिनी विजेचा लोळ आहे. आता पहा तुम्ही वीज कशी असते, हो की नाही? तिला काही मस्तक नाहीये, काही नाहीये.
बरोबर बरोबर.
म्हणजे छिन्नमस्ता ही देवीचं जरी वर अ, भौतिक स्थूल रूप असं दाखवत असले तरी ती वीज आहे. ते विजेच्या रूपामध्ये आता तिला पाहायचं आपण. दुसरी एक कथा अशी आहे की शिव आणि सती यांनी दक्षयज्ञाला जाण्यासाठी बोलणी होतात, ते आपल्याला माहिती आहे की दक्षाने शिवाला आमंत्रित केलेलं नसतं, पण सतीला जायचं असतं. म्हणून शिवाला घाबरवण्यासाठी ती दहा रूपं घेते, त्यातलं हे एक छिन्नमस्ता अशी पण एक कथा आहे. आणखीन एक कथा आहे या संबंधी, इंद्र आणि वृत्रासुराच्या संग्रामामध्ये. ह्या सगळ्या कथा पुराणातून आलेल्या आहेत. हा खूप मोठी छान कथा आहे इंद्र आणि वृत्रासुराची सुद्धा. म्हणजे त्याच्यामध्ये तर इतकं दिलंय त्याने की म्हणजे ते वृत्रासुराचा जन्म कसा झाला, मग ते तो चारी वेद कसे त्याला येत होते, तीन तीन मुखाने तीन तो काय काय करत होता, अशी खूप कथा. म्हणजे पुराणातलं खरं तर अभ्यास करायला पाहिजे वेगळ्या.
शिवपुराणात पण आहे, वाचली आहे मी ती कथा.
हा, आणि ही देवी भागवतात पण खूप विस्ताराने आले.
हो.
आणि मग तो शेवटी तो ब्राह्मण असतो म्हणून इंद्राला पुन्हा तप करावं लागतं त्याला मारलं म्हणून. असे गंमतशीर. मग ती शची ज्याला शोधत जाते, काय काय बापरे किती त्या गोष्टीमध्ये आहे. तर इंद्र आणि वृत्रासुराच्या संग्रामामध्ये म्हणजे ऋग्वेद सहा साठ तीन असा त्याचा संदर्भ आहे. तर वृत्रासुर म्हणजे कोण? तर घनदाट ढग. मी म्हणलं तुम्हाला की या सगळ्या देवी ज्या आहेत त्या सगळ्या सांकेतिक आहे. जशी छिन्नमस्ता म्हणजे वीज, उग्रतारा म्हणजे रात्री, हो की नाही, सरस्वतीचं रूप वगैरे असं. तर हा घनदाट ढग म्हणजे काय असतं, तो प्रकाश येऊ देत नाही, म्हणजे ज्ञान होऊ देत नाही, अज्ञानी ठेवतो मनुष्याला. हं? आणि मग इंद्र काय करतो, अग्नीच्या मदतीने वृत्रासुराला वज्राने मारले. हे वज्र वज्रविरोचनी झालं आणि ही देवी वज्रविरोचनी आहे, म्हणजे विजेच्या लोळाच्या रूपाने आहे. असं म्हणजे हे सगळ्या म्हणजे जर खरंच एखाद्या चांगल्या फिजिक्सच्या माणसाने जर अभ्यास केला ना, तो याचं जास्त चांगलं सांगू शकेल असं मला वाटतं.
बरोबर.
कारण ह्या वेगवेगळ्या शक्ती आहेत निसर्गातल्या. जसं श्री सुक्तामध्ये आपण म्हणलं की ह्या ऊर्जा आहे जी सगळी निसर्गामधली, तसे ह्या देवी सुद्धा वेगवेगळ्या ऊर्जा शक्ती आहेत आणि त्यांचं रूप असं पुराणामध्ये सगुण रूप दिलेलं आहे, त्याला कथा जोडलेल्या आहेत. पण ऍक्च्युअली ही शक्ती आता पहा ना तुम्ही की काळा कुट्ट ढग आल्यानंतर प्रकाश झाकला जातो, प्रकाश झाकल्यानंतर पक्षी वगैरे सगळे घाबरतात, म्हणा. नंतर त्यांना भेदून म्हणजे इतकं अज्ञान माणसाला जर असेल, त्याचं हृदय जर इतकं अज्ञानाने भरलेलं असेल तर ते अज्ञान फोडून कसं येणार ज्ञान?
खरंय.
तर त्याला विजेसारखं शस्त्र पाहिजे,
खरंय.
वज्रविरोचनी असं ते ढगांना भेदून त्यातनं मग कोण येणार बाहेर, तर ही वीज आहे, तीही छिन्नमस्ता आहे. म्हणजे कशा कथा म्हणजे आश्चर्य वाट
याच्यातनं परत एकदा असं म्हणजे हे प्रूफ झालं की आपल्या पूर्वीच्या पुराणातल्या कथा ह्या नुसत्या कथा नाही आहेत, त्याच्या मागे प्रचंड गूढ अर्थ आहे, फक्त तो समजावून घेण्याची गरज आहे.
नाही येत, नाही येत. हा हा अर्थ आहे. हा, आणि चांगल्या वैज्ञानिकांनी त्याचा जर अभ्यास केला ना तर तो आपल्यापेक्षा जास्त चांगला याच्याबद्दल सांगू शकेल.
खरंय.
आता छिन्नमस्ता हिला प्रच्छन्न चंडिका असं पण म्हणतात.
प्रचंड चंडिका, प्रच्छन्न, प्रच्छन्न.
प्रच्छन्न, प्रच्छन्न म्हणजे गुप्त, गुप्त हा. आणि भयावह असं रूप कालीचं आहे आणि हे वज्रविरोचिनीचं आहे. वज्रविरोधिनी नाही, वज्रविरोचिनी आहे. म्हणजे वज्र सोडणारी, ढगांचा नाश करणारी, अज्ञानाचा नाश करणारी किंवा राक्षसी वृत्तीचा नाश करणारी अशी.
हम्म.
आता देवी छिन्नमस्तेच्या उपासनेमध्ये तिला प्रच्छन्न चंडिका म्हटलेलं आहे. प्रच्छन्न चंडिका म्हणजे कोण आहे, तर ही जीवाची अहंता आहे किंवा नकारात्मकता आहे. जे आपण असं समजूया की हे जे यांनी ढगाचं वर्णन केले की दाट घनदाट असे ढग आहेत, त्यांनी ज्ञानाचा प्रकाश झाकलेला आहे आणि घनदाट ढग म्हणजे आपलं अज्ञान. ते अज्ञान इतकं जबरदस्त आहे की ते ज्ञानाचा प्रकाश येऊच देत नाही, हो ना. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की मनुष्यामध्ये नकारात्मकता आली आणि मग निगेटिव्ह जेवढं तुम्ही जास्त विचार कराल तेवढंच आजूबाजूला सगळं निगेटिव्हच व्हायला लागतं ना.
बरोबर आहे, बरोबर.
पण तीच करता तुम्ही.
तुम्ही अट्रॅक्ट ती एनर्जी तीच करतात.
म्हणून ती जी हे आहे की नकारात्मकता रूपी राक्षस नष्ट करणारी अशी ही वज्रविरोचिनी प्रच्छन्न चंडिका. प्रच्छन्न म्हणजे गुप्ततेने राहणारी, करणारी अशी आहे. आता ह्याचा संबंध तुम्हाला आश्चर्य वाटेल रेणुका देवीशी आहे.
अरे वा.
आपल्याकडे इतकी गमतशीर आहे ना, म्हणजे मी जसं जसं अभ्यास करत जाते तसं तसं जास्त हे कळतं की अरे आपण काहीच म्हणजे आपल्याला माहिती नाहीये. म्हणजे हे असं काही कुठे असेल असं कुठे कल्पना सुद्धा आपल्याला येत नाही. आणि मग कसा कसा संबंध येतो, मग त्यांच्या कथेचा एक वेगळा आपल्याला अर्थ लागतो.
आपण ज्या कथा वाचतो ना त्याचा अर्थ मग वेगळ्या दृष्टीने आपल्याला लागायला लागतो आणि असं वाटतं की पूर्वी जे कळलं ते अज्ञानच होतं, <laughs> म्हणजे काहीच कळलं नव्हतं आपल्याला.
खरंय, खरंय. अगदी.
असंच पुढे पुढे जाता जाता वाटत जातं. म्हणजे जेवढा अभ्यास करू ना तेवढा आपण किती अज्ञानी आहोत हेच लक्षात येतं.
पोथी वाचताना पण बऱ्याच वेळा असा अनुभव येतो ना की चार वेळा पोथी वाचलेली असते, पण पाचव्यांदा वाचताना बऱ्याच वेळा असं वाटतं, अरे हे आपण वाचलं होतं, पहिल्यांदाच वाचल्यासारखं वाटतंय.
असं होतं. <laughs>
म्हणजे त्या त्या क्षणी गुरुला आपल्याला जे दाखवायचं ते त्यावेळेसच आपल्या समोर येतं.
हो ना, म्हणजे फार मला पण त्याचं खूप आश्चर्य वाटतं.
<chuckles>
तर हिचा संबंध रेणुका देवीशी लावलाय त्यांनी आणि रेणुका हा तिचा एक भाग आहे असं समजलं जातं. म्हणजे छिन्नमस्तेची कृपा होण्यासाठी रेणुका मातेचा जप करा असं सांगितलंय. म्हणजे हे वेगळंच काहीतरी आहे. कारण हे जे मी घेतलाय रेफरन्स ना, तो शाक्त तंत्र साधना लेखामध्ये मोतीलाल खद्दर शास्त्रींनी लेख लिहिलाय, त्याच्यामध्ये हा उल्लेख आलाय. आणि तिचं मस्तक नसलेलं शरीर आहे ना, हे केतूशी साधर्म्य दाखवतं. म्हणजे अमृत घेतलं त्यावेळेला विष्णूंनी राहू आणि केतूचं आहे का ना, केतू शिर नाही आणि राहूला हे नाही, धड नाही, असं जे आहे तर त्यांच्याशी पण याचा संबंध लावला जातो.
बरोबर, केतूला तसंही शिर नाहीच. <chuckles> हो, शरीर नाही.
आता हिचा जो ध्यान मंत्र आहे छिन्नमस्ता देवीचा तो असा आहे. ही पण प्रत्यालीढ मुद्रेमध्ये आहे बरं का.
हम्म.
प्रत्यालीढ पदाम सदैव ददतीम छिन्नम शिरः कर्त्रिका. कर्त्रिका म्हणजे कापणारी, आपलं स्वतःचं शिर कापणारी अशी अं, काय देते ती, तर सदैव दधतीम छिन्नम शिरः कर्त्रिकाम, त्याच्यातून ते आपल्याला रक्त देत. दिग्वस्त्राम, तिचे पण कपडे कमी आहेत. स्वकबंध शोणित सुधाधारा पिबंती मुदा, आपल्याच शरीरामधलं रक्त आनंदाने पिणारी. नंतर नागाबद्ध शिरोमणीम, तिचं पण नागाचं जानवं आहे. त्रिनयनाम, तीन डोळे आहेत. हृद्युक्त पालंकृता, हा उत्प उत्पालालंकृता, उत्पालालंकृ उत्पलालंकृता म्हणजे कमळाची माळ तिने घातलेली. रत्यासक्त मनोभव परिदृढाम ध्यायेत जवा संनिभाम, म्हणजे रत्यासक्त मनोभव परिदृढाम, ते प्रेमळ आहे अशी असली तरी रती आहे त्याच्यामध्ये, रतिभाव, रती म्हणजे प्रेम, प्रेमभाव आहे त्याच्यामध्ये आणि दृढ आहे अशी ही जेव्हा सन्निभाम म्हणजे जेव्हा म्हणजे खरं याची दोरी आपण म्हणतो, धनुष्याची दोरी, इथं आपण वीज असं म्हणू, विजेसारखी असणारी असं आम्ही तिचं ध्यान करतो. आता ही कशी आहे, तिचं रूप जे आहे ते श्वेतकमलावरती त्या पीठावरती आहे, आपल्याला जरी दाखवलं. आणि हिच्या नाभीमध्ये योनी चक्र आहे, दिशा तिचं वस्त्र आहे आणि रज आणि तमगुणांची देवी ज्या आहेत त्या तिच्या सहचरिणी आहेत. आणि अंतर्मुखी साधना म्हणजे आपुले मरण पाहिले म्या डोळा जे आहे ना, ते थोडंसं या प्रकारचं असं आहे. आणि ह्या देवीची उपासना अधिकारी व्यक्तीच करू शकतो. नंतर अर्ध्या रात्री किंवा संध्या रा संध्येचा चौथा समय म्हणजे साधारण मध्यरात्र अशीच येते, त्यावेळेला त्याची मंत्रसाधना करायची, तेव्हा तो सिद्ध होतो. त्याच्यामध्ये शत्रुविजय आहे, समूह स्तंभन आहे, राज्यप्राप्ती किंवा मोक्षप्राप्ती. तर हे सगळं आध्यात्मिक तिचं जे रूप आहे ते फार महत्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण आता आपण बघितलं की विजेचा लोळ किंवा वज्र किंवा काय म्हणतो आपण की ज्ञानाचा प्रकाश देणारी अशी, म्हणजे अज्ञान छेदून ज्ञानाचा प्रकाश देणारी अशी आहे. आणि विशिष्ट आध्यात्मिक तत्व आहेत त्याच्यामध्ये की जे आता आपण थोडीफार पाहिली. पण खरं तर यांचा अभ्यास केणे खूप चांगल्या प्रकाराने व्हायला पाहिजे अजून. आणि म्हणजे पण आपण काय करतो की साधारण तांत्रिक उपासना म्हटलं की जरा लांब राहतो त्याच्यापासून.
लांब राहतो, खरंय.
पण चांगला तज्ज्ञ जो असेल त्यांच्याकडून ही उपासना घ्यायला हरकत नाही. म्हणजे यासाठी मी आधीच सांगितलं की आई विश्वजननी म्हणून आणि मोक्षप्राप्तीसाठी म्हणून आपण तिची उपासना केली तर आपल्याला काही हरकत नाही. आणि कसं आहे आता की तिच्या डाव्या हातात स्वतःचं मस्तक आहे, है ना. आणखीन कवटी आहे, उजव्या हातामध्ये चाकू आहे तिच्या, दिग्वस्त्र आहे, शस्त्र सोडताना ती प्रत्यालीढ मुद्रा करतात तीच आहे. रती आणि काम मी आता म्हटलं तसं प्रेम भावना तिच्यामध्ये आहे. आणि हे कसं आहे, योनी चक्र जे नाभीमध्ये दाखवले ना ते विपरीत रती, हे खरं सगळं तांत्रिक याच्याप्रमाणे अर्थ त्याचा खूप वेगळा होतो. विपरीत रती म्हणजे स्त्रीवरती पुरुष खाली अशा प्रकारचं विपरीत त्यांचं हे आसन त्यांनी सांगितले.
हो, हम्म, हम्म.
ही सोळा वर्षाची आहे आणि तिचे स्तन खूप मोठे आहेत, म्हणून ते आई या अर्थी आहे. डाव्या बाजूला डाकिनी आणि उजव्या बाजूला ती वारिणी दोघी आहेत आणि तीन नेत्र आहेत आणि जानवं म्हणून तिचा सर्प तिने धारण केलं. पण हे सगळं आध्यात्मिक आहे बरं.
हम्म.
आता याचं थोडंसं तत्वज्ञान असं आहे या देवीच्या संबंधी की अहंता त्याग म्हणजे सेल्फ सॅक्रिफाईस आहे इथं.
अहंतेचा त्याग करायचा आहे. जसं म्हणलं की आपले मरण, आपलं मृत पाहायचं म्हणजे किती अवघड आहे ना.
आपले
तेव्हा मीपणातून ब्रह्म किंवा शुद्ध चैतन्य असं आपलं परिवर्तन करायचं. आणि ही परिवर्तनाची जी देवी आहे ती. आणि तीन रक्ताच्या धारा म्हणजे इडा, पिंगला आणि सुषुम्ना
सुषुम्ना, बरोबर.
अशा आहेत. आणि गळ्यापासून मस्तक तोडणे म्हणजे विशुद्ध चक्रातून कुंडलिनी आज्ञाचक्रात झाले. <laughs> वेगळं वाटतं ना एकदम, खूप वेगळा अर्थ आहे त्याचा.
खूप वेगळं वाटतंय.
आणि पुढे सहस्रार, आणि स्वतः रक्ताची धार पिते म्हणजे कुंडलिनी सहस्रामृतातील चंद्रामृत पिते. पण दाखवताना कसं दाखवलंय, भयानक दाखवतात अगदी. आणि योगशास्त्राच्या दृष्टीने कसं आहे, रुद्रग्रंथीचा भेद करायचा आहे. तीन ग्रंथी सांगितलेल्या आहेत. एक ब्रह्मग्रंथी आहे, एक विष्णू ग्रंथी आहे आणि एक रुद्रग्रंथी आहे. तर ब्रह्मग्रंथी आहे ती मूलाधार चक्रात आहे, विष्णू ग्रंथी आहे ती अनाहतमध्ये हृदय, आणि रुद्रग्रंथी आहे ती आज्ञाचक्र.
अन
तर म्हणजे योगशास्त्राच्या पुस्तकांमध्ये सुद्धा असं लिहिलंय की तीन दोन ग्रंथींचा भेद तुम्ही करू शकता लवकर, म्हणजे तुमच्या साधनेने, पण रुद्रग्रंथीचा भेद करणं अवघड आहे. म्हणजे आज्ञाचक्राच्या वरती कुंडलिनी जाणं हा अवघड आहे. आणि लक्ष्मीतंत्रामध्ये मी असं वाचलंय की तिथे आल्यानंतर ती पश्चिम मार्गाने जाते. हे हे पटकन कळत नाही खरं म्हणजे, पण इथं आज्ञाचक्रात गेल्यानंतर सहज अशी वर जायला पाहिजे ना, त्याऐवजी ती पाठीमागं जाते आणि नंतर ती अशी येते, असं तिथे चित्र त्यांनी काढलेलं आहे.
हं.
म्हणजे असं सांगताना सांगितलं, म्हणजे आपल्याला काय वाटतं की अशी सरळ आली आज्ञाचक्रातून सरळ सहस्रार चक्रात गेली, असं नाही होत. ती पश्चिम मार्ग म्हणजे पाठीमागं जाते, मागच्या मस्तकातून अशी पुढे येते. त्याचा इथे काहीतरी असा संबंध आहे. म्हणजे ते एक अवघड असं शास्त्र आहे. आणि हे म्हणून हे कसं आहे की आज्ञाचक्राचा सुद्धा भेद करून तुम्हाला सहस्रार चक्रामधलं अमृत पाजण्याची ताकद ह्या छिन्नमस्ताच्या उपासनेमध्ये आहे. आणि हा आत्मयज्ञ आहे, सेल्फ सॅक्रिफाईस म्हटलं त्याला, स्वतःचाच नाश करायचा आहे. पण कसं आहे की जीवन, शृंगार आणि मृत्यू हे जीवनाचे तीन पैलू आहेत. जन्म घेणे, आपल्यासारखी संतती पुढे चालण्यासाठी, विश्व चालण्यासाठी पुनरुत्पादनाची आवश्यकता आहे ना.
बरोबर.
सगळे पशु, पक्षी, प्राणी वेगवेगळ्या प्रकाराने जारज, स्वेदज, अंडज, उद्भिज जसे काही निर्मिती होईल तर ती निर्मिती आणि मृत्यू हे जीवनाचे तीन पैलू आहेत. आणि जीवन जगण्याची ही प्रेरणा आहे. तुम्ही पहा आजकाल सुद्धा, म्हणजे मी अशी काही जोडपी अशी बघितलेली आहेत की आम्हाला मूल नको म्हणतात, कारण त्यांना करिअर असतं आणि त्यांचं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे असेल, आपण काही त्यांना नावं ठेवत नाही. पण एक असं दिसलं की हळूहळू स्त्री पुरुषामधलं प्रेम कमी होत जातं, आकर्षण कमी होत जातं, कारण त्यांना बांधून ठेवणारी जी संतती आहे की ज्याच्यामुळे ते दोघं एकत्र राहतात, ती संतती नाही झाली की ते आपोआपच जातात.
बरोबर. बरोबर.
कारण शेवटी रक्ताचं जे नातं असतं ना ते टिकतं, जोडलेली नाती टिकायला अवघड असतात.
नाही टिकत. खरं.
मग हे मुलं बांधून ठेवतात त्यांना. त्यामुळे ती जीवन जगण्याची प्रेरणा ही आपली संतती आहे असं त्याने, आणि ते एकमेकावर अवलंबून आहे सगळं. होय ना, जीवन आहे, शृंगार आहे, मृत्यू आहे, सगळं जीवन कसं आहे, सगळं एकमेकाशी असं बांधलेलं आहे, एकमेकावर अवलंबून आहे. आणि सर्व इच्छांच्या पलीकडे जाणे हा मोक्षाचा विषय आहे, है ना.
बरोबर.
म्हणजे त्रिगुणातीत होणे असं आहे. मग ही जी देवी आहे ही कुंडलिनी शक्तीच्या संदर्भामध्ये जर आपण छिन्नमस्ताचा विचार केला तर तिची उपासना त्या प्रकाराने जर केली तर मग आपण आपुले मरण पाहिले म्या डोळ्या, हे तो जाहला सोहळा अनुपम. मी याच्यामध्ये अं, तुकाराम महाराजांचं एक पुस्तक शोभा घोलपच्या बरोबर आहे माझं, तर त्याच्यामध्ये आम्ही हे थोडंसं कुंडलिनीच्या शक्ती किंवा त्या योगाद्वारे हे कसं आहे, त्यांनी कसा तो अनुभव घेतला असेल याचं थोडंसं विवेचन केलेलं आहे की पंचमहाभूत सगळी शरीरातली संपवून टाकणे, कारण आपलं शरीर पंचमहाभूतांचं आहे आणि ते कसं होऊन पुन्हा नवीन जीवन, ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटले ना, केस नवीन येतात, नख नवीन येतात, दात नवीन येतात, ही सगळी प्रक्रिया कशी होते हे एके ठिकाणी मला मिळालं पुस्तकामध्ये. मी त्याच्याशी ते थोडंसं जोडण्याचा आम्ही प्रयत्न केला. आपण काय अभ्यास करत असतो, चिंतन करत असतो, तसं असेलच असे नाही, कदाचित पुढे अभ्यास केल्यानंतर आपल्याला आणखीन सुद्धा कळू शकेल.
खरंय, खरं.
पण हिचं मला ते साम्य खूप वाटतं. जे छिन्नमस्ता ही आपल्याला भयानक दिसत असली तरी सुद्धा ती आपण आधी बघितलं की ती शिव शिवखाली म्हणजे ही घनशक्ती आहे, ती ऋणशक्ती आहे. मग ते ऋणशक्तीमध्ये सगळ्या घटना घडत असतात, कारण घटना कुठे घडतात? प्रकृतीमध्ये घडतात. बरोबर आहे.
बरोबर आहे.
आत्मस्वरूपामध्ये काहीच होत नाही. ते कसं निश्चल, शांत, निर्विकार, सर्व व्यापक असं आहे. त्यामुळे त्याला कुठलंच कसलं बंधन नसतं किंवा कुठलंच त्याच्यात कर्म होत नाही किंवा कुठलं कर्म लिप्त होत नाही.
बरोबर.
कर्म कोण करतं? प्रकृती. मग हे दशमहाविद्यांच्या रूपाने आपण हे प्रकृतीची विविध अशी आविष्कार बघत असतो आणि आपल्याला ते कसे मोक्षाप्रत नेण्यासाठी त्याच्या कशी उपासना करता येईल हे आपण बघू. आता हिच्या मंत्रामध्ये श्रीम अरहीम अरहीम असं येतं.
श्रीम ह्रीम ह्रीम.
ह्रीम ह्रीम. हां, दोन वेळा ह्रीम आणि श्रीम असं येतं. आणि झारखंडमध्ये रामगड जिल्ह्यामध्ये हिचं मंदिर आहे.